सत्तावीस लाख शेतकऱ्यांना पंधराशे कोटी रुपये इथं आता मिळणार आहेत. सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम त्याचप्रमाणे भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये जिल्हे जिल्हे पाहणार आहे. या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. राज्य मंडळातील बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये अशी मिळणार आता मदत, जिरायत पिकासाठी नुकसानीसाठी दोन हेक्टरच्या मर्यादित आता वाढवून तर आता सहा हजार आठशे प्रति हेक्टरऐवजी जे की शेतकऱ्यांना पहिले सहा हजार आठशे रुपये मिळत होते, त्याऐवजी आता तुम्हाला आठ हजार पाचशे रुपये इथं मिळणार आहे. त्यानंतर इथं आपण जिल्हे चेक करून घेऊया. खालीसुद्धा जिल्हे आहे, ते जिल्हेसुद्धा पाहणार आहे. तर यामध्ये पहिल्याच वयामध्ये नगर, दुसरा आहे छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, धाराशिव, भंडारा, धुळे, पुणे. त्यानंतर जालना, परभणी, जळगाव, पुणे, सातारा, सांगली, नाशिक. राज्यात सतत पावसामुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीपोटी सुधारित जे काही पंधराशे कोटी रुपये देण्याचा जो काही निर्णय आहे मंगळवारी बैठकीमध्ये घेण्यात आलेला होता. तर आता पंधरा पॉईंट त्र्याण्णव सॉरी पंधरा पॉईंट शहाण्णव हेक्टरी बाधित क्षेत्रांना सत्तावीस पॉईंट छत्तीस लाख शेतकऱ्यांना याची जी काही भरपाईची रक्कम आहे. तर आता जो काही राहिलेला पीक विमा आहे त्यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल, अग्रमिक असेल, तर अशांचं सुद्धा पीक विमा वाटप आता सुरू झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार करून सुद्धा पीक विमा मिळवता येणार आहे. चालू आर्थिक वर्षात सहा लाख चोवीस हजार सातशे सात पॉईंट तीस कोटी इतका निधी जो काही मंजूर होऊन सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. तर इथं बागायत पिकासाठी तेरा हजार पाचशे रुपये हेक्टरीप्रमाणे न मिळता आता त्यामध्ये वाढ करून सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर बहुवर्षीय पिकासाठी जे की अठरा हजार रुपये प्रति हेक्टरीऐवजी आता बावीस हजार पाचशे रुपये हेक्टरीप्रमाणे आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर त्यामध्ये बाराशे बहात्तर कोटी बावीस लाख एकेचाळीस हजार इथं जो काही राहिलेला पीक विमा आहे, भरपाईची रक्कम आहे, सर्व शेतकरी बांधवांना पंधराशे कोटी येत्या दोन दिवसाच्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर इथं भंडारा, धुळे, मुंबई, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, सांगली, नाशिक, नांदेड, हिंगोली, त्यानंतर इथं सॉरी नागपूर, त्यानंतर तिथं रत्नागिरी झाल्यानंतर लातूर, बीड, त्यानंतर नांदेड, नागपूर, कोल्हापूर, तर एवढ्या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर जे काही राहिलेले जिल्ह्यात अशा जिल्ह्यात यामधून वगळलेले आहेत, तर अशा जिल्ह्यात भरपाईची रक्कम पीक विमा इथं मिळणार नाही. तर जे काही सतत पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना निकर्ष निकषाशिवाय सातशे पन्नास कोटी रुपयाची मदत वितरित करण्यात आली होती. तर जे काही वितरित करण्यात आलेली जी काही रक्कम आहे इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे सातशे पन्नास कोटी वितरित करण्यात आलेली आहे. तर आता तुम्हाला याची जर भरपाईची रक्कम मिळालेली नसेल तर तुम्ही आता ऑनलाईन तक्रार करून राहिलेली भरपाईची रक्कम असेल, पीक विमा असेल, ते आता तुम्हाला मिळवता येणार आहे. आठवड्याभरामध्ये तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम, भरपाईची रक्कम इथं जमा करण्यात येईल. सोलापूर, तर यामध्ये हे जिल्हे आहेत सोलापूर, नागपूर, नांदेड, नाशिक, सांगली, सातारा, पुणे, जळगाव, परभणी, जालना. जेवढ्यांचे नावं घेतात तेवढे जिल्ह्यामध्ये पात्र ठरलेले आहेत. नगर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, धाराशिव, भंडारा, धुळे, मुंबई, कोल्हापूर, रत्नागिरी, लातूर, बीड, तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता जर तुम्हाला पीक विमा पाहिजे असेल किंवा भरपाईची रक्कम पाहिजे असेल तर आजच तक्रार करा. तक्रार कशा प्रकारे करायची आहे? जर तुम्हाला भरपाईची रक्कम दोन हजार अठरापासून मिळालेली नसेल, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, त्याचप्रमाणे पीक विमासुद्धा दोन हजार अठरा ते चोवीसपर्यंत मिळालेला नसेल तर आता राहिलेली तक्रार करून तुम्ही तुमचा पीक विमा आठवड्याभरामध्ये भरपाईची रक्कम इथं मिळवता येणार आहे. सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.